नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बैल पोळा निमित्त सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पीक विमा, अतिवृष्टी अनुदान किंवा पीक कर्ज, इतर शासनाच्या सवलती उचलण्यासाठी ई पीक पाहणी करणं हे खूप गरजेचं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. ई पीक पाहणी DCS प्रकल्प 66 लाख हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांची स्वतः खरीप पिकांची नोंद. तर 15 सप्टेंबर 2024 खरीप पीक नोंदणीची शेवटची तारीख असल्याचं या ठिकाणी शासनानं स्पष्ट केलं आहे. मित्रांनो, पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत पिकांची नोंद इत्यादी शासकीय योजनांचा लाभ घेण्याकरता लगेच पिकांची नोंद करून घ्या असं कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. जर या ठिकाणी तुम्ही पिकांची नोंद कराल तर तुम्हाला पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती, MSP अंतर्गत पिकांच्या नोंदी आणि इतर शासकीय योजनांचा लाभ या ठिकाणी मिळेल. तर लक्षात असू द्या, कोणताही शेतकरी मायबाप या शासकीय लाभापासून वंचित राहू नये म्हणून हा व्हिडिओ आपण लगेच शेअर करा. ई पीक पाहणी DCS version 3.0.2 mobile हे आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण इन्स्टॉल करून हे पीक पाहणी करू शकता. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा या संदर्भात ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.